नमस्कार मित्रांनो, आज नेने सरांशी बोलत असताना मी महायुतीचा काय म्हणतात त्याला समर्थक जरी नाही तरी हितचिंतक आहे निश्चितपणे. आणि फडणवीस एकनाथ शिंदे यांच्या वैयक्तिक स्नेहसंबंधाच्यामुळे माझ्या मनावर त्यांच्या संदर्भात अनुकूल गोष्टी घडाव्यात असंही वाटतं नेहमी. सर, मला ना जे काय कालचे तुमचे जे व्हिडिओ आले, तुमचे फेसबुक पोस्ट तर रात्री लोक अनेकांची झोप उडून गेली, ते सगळं आहे ना.
खूप जोरात होत.
आणि मी पण लोकांशी बोलतोय मुद्दाम, तर मला असं दिसतंय की काल अमित साटमची प्रेस कॉन्फरन्स झाली, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की एकशे पन्नास जागी मुंबईत आमचं सहमत झालंय, बाकीचं होऊन जाईल आता दोन चार दिवसात. पण मला असं वाटतं की मुंबईमध्ये भीतीमुळे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या एकत्र येण्याच्या भीतीमुळे दोन ठाकरे बंधूंमध्येही प्रीती वाढत चाललेली दिसल्यामुळे अमित साटम काय, काल उदय सामंत होता, पण एकनाथ शिंदे आणि देवेंद्र मुंबईमध्ये एक नेसेसरी एव्हिल, ते कशाला म्हणतात माहिती आहे तुम्हाला, नेसेसरी एव्हिल म्हणून बाबा हे दोन ठाकरे, मग वातावरण काय बिघडलं बनलं तर रिस्क नको म्हणून नाईलाजानी एकत्र येत आहेत. पण ठाण्यामध्ये वातावरण कार्यकर्त्यांमध्ये वेगळं आहे. म्हणजे एकनाथ शिंदे काय जे बोलतात ते त्यांचे कार्यकर्ते नाही बोलत, देवेंद्र फडणवीस जे बोलतात ते त्यांचे कार्यकर्ते ठाण्यातले नाही बोलत. हेच पुण्यामध्ये चित्र आहे, पिंपरी चिंचवडमध्ये, जिथे माझा संबंध येतो नाशिक आहे, संभाजीनगर आहे, कोल्हापूरमध्ये माझे काही मित्र आहेत पत्रकार. तर ते महाराष्ट्रामध्ये ॲक्च्युली हे मनोमिलन वगैरे भानगडच नाही झालेली. कार्यकर्ते कुठेतरी आहेत, मधले नेते सेफ सेफ आहेत, डबल गेम करतायत, ते कार्यकर्त्यांना उचकवत आहेत. पण त्याची उदाहरणं आपल्याला माहिती आहेत, आत्ताच आपण नावं घेऊन घेतली, आपण घेऊया नको आता परत ती. पण कार्यकर्त्यांना उचकवायचं की तुम्ही विरोधात बोला, आणि टी व्हीवाल्यांनी बंबू पुढे केला की म्हणायचं की पक्षश्रेष्ठी सर्वश्रेष्ठ आहेत, ते जे सांगतील तेच आम्ही करणार, आणि कार्यकर्ते त्यांच्या भावना व्यक्त करत असतात असं म्हणून तिकडे पण इकडे पण असं डबल गेम करतायत मधले नंबर दोनचे नेते. पण नंबर तीन डिस्टर्ब आहेत. मग नंबर चारवर येतात मतदार, ते पण असेच डिस्टर्ब असतील का हो? काय आत्ता चित्र दिसतंय, ही युती मनापासून नाही आहे असं मला वाटतं. हां, आता या क्षणाला तुम्हाला काय वाटतंय? नाही आहे मनापासून?
अनिलजी
नेहमीप्रमाणे
अनिलजी काय आहे, नेत्यांनी तर युती केली सत्ता मिळवण्यासाठी, आणि विधानसभा बहुमताने, खूप मोठ्या बहुमताने ते निवडून आले.
हं.
आता या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या म्हणजे म्हटलं तर ग्रासरूट लेवलच्या लोकांच्या निवडणुका असं आपण म्हटलं पाहिजे.
हं. हं.
कारण की कॉर्पोरेटर्स हे जास्ती करून मोहल्ले, गल्ल्या किंवा काही परिसर अशा पुरतं त्यांचं कार्यक्षेत्र सीमित असतं आणि त्यांचा लोकांच्या प्रॉब्लेम्सशी, लोकांच्या सुखदुःखाशी जास्त जवळून संबंध येतो.
हं. हं. म्हणजे दिल्ली हा महासागर असेल, महाराष्ट्र ही नदी असेल, तर हे छोटे छोटे मासुंदा तलाव
हो, अगदी अगदी बरोबर आहे तुमचं म्हणणं.
तळी आहेत, काही ते डबकी आहेत
हां, यस, अगदी खरं आहे. तर त्यांचा रोज संबंध येत असतो.
आणि डबक्यातले बेडूक आहेत काही.
हो, आणि आता तर सहा पार्ट्या झाल्या आहेत महाराष्ट्रामध्ये मेन.
हो, मेन
हां, मुख्य ज्या आहेत त्या सगळ्या, म्हणजे दोन शिवसेना, दोन राष्ट्रवादी, भारतीय जनता पार्टी, काँग्रेस आणि आता मनसे.
सात झाल्या सर,
ओके, सात झाल्या, सात झाल्या.
सात झाल्या. आणि तसं प्रकाश आंबेडकरचं अस्तित्व आहे, त्यामुळे आठ झाल्या.
हां, तर
आणि तसं थोडं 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 चिंकू पिंकू पिग्मी अस्तित्व रामदास आठवलेच्या रिपब्लिकन आहे, म्हणजे नऊ झाल्या.
बरोबर आहे. नाही त्यामुळे
आपने आपली सगळीकडे उभे करायचा निर्णय घेतलाय, म्हणजे दहा झाल्या. एनिवे, <laughs>
नाही तर म्हणजे एका छोट्या प्रभागामध्ये जर का तुम्ही आठ दहा पार्ट्या पार्ट्यांचे कार्यकर्ते किंवा त्यांचे इच्छुक नेते वगैरे असे असतील तर मग केवढी मोठी विभागणी होतीये तुम्ही बघा.
इच्छुक आणि उत्सुक
त्यातून ह्या निवडणुका ज्या दोन हजार वीस साली काही ठिकाणी होणार होत्या, काही साली काही दोन हजार बावीस साली होणार होत्या, ज्या सगळ्या रखडल्या आणि आता पाच किमान पाच वर्षापासून झाल्याच नव्हत्या निवडणुका, म्हणजे एक टर्म झाली हो.
हो झालेच आहेत. हो ना,
आणि हे जे सगळे इच्छुक होते किंवा जे माजी नगरसेवक होते त्या सगळ्यांनी पण जर का वेळेत इलेक्शन झाले असत्या तर त्याच्या पुढचं इलेक्शन आता लढण्याची तयारी केली असती.
आता लागण्याची केली असती आणि मधल्या पाच वर्षामध्ये पाच कोटी, पन्नास कोटी, पाचशे कोटी पर्यंत गेले असते.
हो, खरं आहे अगदी. <laughs> तर या सगळ्यामुळे झालंय काय, या वेळेला इच्छुकांची भाऊगर्दी खूपच वाढली आहे.
सर, आत्ता मगाशी सांगत होते, भारतीय जनता पक्षाच्या जिथे कुठेतरी त्यांना एकवीस जागा मिळण्याची शक्यता आहे, तिथे बाराशे अर्ज आहेत.
हो, असू शकतात. आणि झालंय कसं, भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट हे सत्तेत असल्यामुळे त्यांच्याकडे गर्दीचा ओघ जरा जास्ती आहे, जास्तीच आहे आणि खूप खूप जास्ती आपण म्हणू.
खूपच आहे, खूप आहे, खूप
अच्छा, त्यात ह्या तिघांची झाली आहे गोची.
आहे. एक अनार सौ बीमार.
हो, आणि त्यात ह्या तिघांची झाली आहे गोची, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा, की सगळ्या जागा जर का डिव्हाइड बाय थ्री करायच्या झाल्या तर ऑलमोस्ट तुम्हाला तीस टक्केच जागा लढायला मिळतात, तेहतीस टक्के.
एकनाथ आणि अजित दादा
म्हणजे तुम्ही सहासष्ट टक्के इच्छुकांना आणि कार्यकर्त्यांना नाराज करणार.
नाराज करणार.
आणि त्याच्यासमोर जसे इथे आठ दहा पक्ष आहेत, आपण ह्यातले तीन पक्षांचा आपण एक कडबोळं बोलतोय, तर समोर सात पक्ष आहेत. त्यामुळे जर का तुम्ही लोकांना नाराज केले तर त्यांना सात ऑप्शन्स आहेत इकडनं तिकडे जायला.
करेक्ट.
त्यामुळे यांना सतत भीती की आपले जर का चांगले कार्यकर्ते चुकून समोरच्या बाजूला गेले तर मग आपलं काय होईल.
चुकून नाही, मुद्दाम.
हा मुद्दा म्हणून म्हणजे आपण त्यांना हे न दिल्यामुळे गेले समोर असं.
<chuckles> तिकीट दिलं नाही की गेले.
आता
सर मला तर असं वाटतं ना की जेवढ्या लोकांना तिकीट नाकारणार ना इच्छुकांपैकी, त्यातले ज्यांच्या ज्यांच्या खिशात ते सगळेच्या सगळे दुसऱ्या पक्षात पडणार.
पैसे आहेत ते नक्की जातील, सगळे जातील. हो
कुठलं तरी एक तिकीट घ्यायचं आहे त्यांना आणि नाही मिळालं तर अपक्ष.
हो हो. आणि मी एक मध्ये आम्ही सर्वे छोटा केला होता की आता काही ठिकाणी अमुक पक्षात निवडून येणार अशी इतकं क्रिस्टल क्लिअर चित्र असतं, तरी विरोधात लोक उभे राहतात. त्यांच्या तिकिटांसाठी भाऊगर्दी होते की आम्हाला तिकीट पाहिजे, आम्हाला तिकीट पाहिजे. तर मी त्या अशा दोन चार इच्छुकांच्या आम्ही इंटरव्ह्यू घेतलेले होते प्रत्येक ठिकाणी. तर ते काय म्हणाले की आम एक तर सगळेजण पैसेवाले होते. म्हणजे आम्ही त्यांना जेव्हा विचारायचो तुमचे हे किती आहे, बजेट किती आहे वगैरे, त्याच्यावरनं कळायचं की सगळे सज्जड पैसे खर्च करण्याच्या मनस्थितीत आहेत.
बजेट लाख करोड.
ते काय म्हणायचे की आज देवानी आम्हाला सगळं, म्हणजे एक तुम्हाला प्रातिनिधिक एक्झाम्पल म्हणून हे एक्झाम्पल दिलं की देवानी आम्हाला सगळं दिलंय, बंगला दिलाय, गाडी दिलाय, पैसा दिलाय वगैरे, आणि देवाच्याच कृपेने आपली समाजामध्ये इज्जत आहे, तर ती दाखवायची वेळ आली आता म्हणजे ह्या निवडणुकामध्ये.
<chuckles> हमारे पास, मेरे पास माँ चाहिए सत्ता की, तिकीट चाहिए.
हा, तर म्हणून आम्ही उभे राहतोय, माझे मुझे तिकीट चाहिए. <chuckles> आणि मग अशा भावनेतनं पण अनेक लोक की आपण एकदा उतरलो की लोकांना आपली हे कळेल, वट काय ती कळेल, असं सगळं.
What काय ते कळेल. आणि एक
बाकी जिंकणं हरणं म्हणे तर लोकांवरती हे सोडून द्यायचं वगैरे.
सर त्याच्यात आणखीन एक मोठा वर्ग आहे जो कसा आहे, तुमची माझी एक इमेज आहे लोकांमध्ये की आपण सल्लागार आहोत. आता मी सल्ला देऊन गार करतो, पण तुम्ही खरे सल्लागार आहात. <laughs> मला लोक सांगतात की मला निवडून यायचंच नाहीये, मला तिकीट नाही मिळणार आहे, मला माहिती आहे, मला त्याला पाडायचंय आणि मी पाडणार म्हणजे पाडणार.
हम्म मला पाडायचंय, त्याला पाडायचंय, खरंय, हा पाडणार,
साहेब पाडण्यासाठी काय करायचं ते डोकं लावा.
बरोबर आहे, खरंय अगदी.
आणि मला थर्टी फॉर्टी पर्सेंट लोक असे दिसतात की जे पाडण्याकरता यावं.
आणि बजेट्स असतात
म्हणजे मायावतींनी जाहीरपणे असं सांगितलं होतं की पहिल्या वेळेला आपण उभं राहायचं ते पडण्यासाठी, दुसऱ्या वेळेला उभं राहायचं पाडण्यासाठी, तिसऱ्या वेळेला जिंकण्यासाठी.
हो, पाडण्यासाठी, खरंय,
हे थर्टी फॉर्टी पर्सेंट पर्सेंट लोक ऑलरेडी धरून चाललेत आणि ते सगळे नडणार आहेत.
असेच धरून चाललेले, खरंय.
आणि ते नडणार आहेत एकनाथ शिंदे यांना, ते नडणार आहेत देवेंद्र फडणवीसांना, अजितदादांना थोडे नडतील, यांना नडतील.
देवेंद्र फडणवीसांनी नाही, पण त्यासाठीच हे थोडं काउंटर करण्यासाठी मला असं वाटतंय महायुतीचे जे तीन नेते आहेत तर ते प्रॅक्टिकल पॉलिटिक्स खेळतायत असं माझं आत्ता एक विधान आहे, निरीक्षण आहे, विधान आहे.
निरीक्षण आहे, निरीक्षण.
या तिघांनी काय ठरवलंय की ज्याची ताकद जिकडे जास्ती तिकडे त्यांना झुकतं माप त्या पक्षांना द्यायचं, आणि मग कदाचित त्याच ठिकाणी युती नाही झाली जर का तरी चालेल. म्हणजे उदाहरणार्थ मुंबईमध्ये समजा अजितदादांची ताकद तशी नगण्य आहे, ठाण्यामध्ये त्यांची ताकद कमी आहे अजितदादा गटाची, तर मग त्यांना आपल्याबरोबर नको लढूया, ते वेगळे लढून देत. कारण का तर मग महायुती म्हणून जी विरोधी मतं असतील ती अगदीच मवियाकडे न जाता ती अजितदादांच्याकडे डायव्हर्ट होऊ शकतात.
ते तर पहिल्या दिवसापासून आपण दोन चारदा बोललो की मुळामध्ये फडणवीसांची पॉलिसी आहे की जी मतं मला नाही ती उद्धवकडे नको, राजकडे नको, काँग्रेसकडे नको, शरद पवारांकडे नको, माझ्याच पक्षाशी नंतर हात मिळवणी करणाऱ्या अजितदादांकडे जाऊ दे, नाही तर शिंद्यांकडे जाऊ दे.
हां, बोललो होतो ते नको नंतर हो लोकांची. आणि तेच मग त्यांनी राजकारण मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड सगळीकडे ह्याच पद्धतीचं त्यांचं राजकारण चाललंय, ज्याला मी आता ते प्रॅक्टिकल पॉलिटिक्स म्हणतो म्हणजे ह्या ह्याच्यामध्ये.
चाललंय. बरोबर.
कारण की मी आपण परवा बोलल्याप्रमाणे हे सगळे twenty four by seven politician आहेत आणि बाय समोर जे आहेत आता ते सगळे पार्ट टाइम पॉलिटिशियन आहेत.
ते पार्ट टाइम आहे. नाही, सरळ ठाकरे बंधू हे पार्ट टाइम पॉलिटिशियन आहेत. इव्हन शरद पवार पण आता पार्ट टाइमच आहे, स्मॉल टाइम.
पार्ट टाइम, हा अगदी म्हणजे त्यांची तब्येत. हा अच्छा, यामध्ये तुम्ही जे म्हणालात की हे हे झालं आपलं नेत्यांचं निरीक्षण. सेकंड मध्ये त्यांचे सेकंड लाईन जी लिडरशिप आहे ती त्या त्या ठिकाणी प्रभारी आहे किंवा निवडणूक प्रमुख आहे वगैरे.
सर, बहुसंख्य सेकंड रँक मध्ये मला आमदार दिसत,
हो, म्हणजे ते लोक निवडणूक प्रभारी त्या त्या ठिकाणी असतात.
आमदार आहेत किंवा जिल्हाध्यक्ष आहेत.
हा, कारण की हो कारण की तेच लोकांना कंट्रोल करू शकतात संघटनेला.
हां, कंट्रोल नाही करत कोणी, काय आपल्याला काय कुठे कंट्रोल दिसत नाही, पण ते असं चेहरा आहे, चेहरा.
नाही हा ते चेहरा आहेत समजा आपण, तर मला मते मला त्यांची थोडी कीव येते, कारण की त्यांना खरं माहिती असतं एका बाजूला की वर पक्षश्रेष्ठींचा विचार काय चाललाय, त्यांना फेस करायचं असतं कार्यकर्त्यांना, आणि कार्यकर्त्यांचा जो काय रोष किंवा कार्यकर्त्यांचा उत्साह जे काय असेल तर त्याला चॅनलाइज कसं करायचं ह्यांच्या हातात असतं.
हम्म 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 हम्म.
कार्यकर्ते जेव्हा येऊन म्हणतात की मला ह्या भागात तिकीट पाहिजे, कदाचित त्या माणसाला माहिती असतं की हा भाग आपण लढणारच नाही आहोत किंवा हा दुसऱ्यासाठी सोडणार आहोत, पण तो त्याला म्हणतो नाही रे नक्की तुला हे करतो, आपण प्रयत्न करू, तू तयारी कर, हा लाग कामाला, लाग कामाला.
हो हो हो. लाग कामाला, लाग कामाला, लाग कामाला.
आणि मग जेव्हा असे विषय येतात, जसं आता सुरू झालंय की फडणवीसांनी आणि एकनाथ शिंदेनी फरमान काढलंय की युती झालीच पाहिजे, मग हे जे थर्ड लेवलचे कार्यकर्ते जे असतात, ज्यांची इच्छा आहे, जे पाच पाच वर्ष आपापल्या भागामध्ये आपल्या खिशातला पैसा टाकून कार्यक्रम घेतात, का तर लोकांच्या नजरेत आपण राहिलो पाहिजे, किंवा पैसा कष्ट घेतात, पैशाची तयारी करतात, लोकांची मदत करत असतात, आणि त्यांना असं वाटत असतं, जे आपण मगाशी म्हटलं की पैसेवाल्यांना वाटतं की आपली वट दाखवली पाहिजे, तसं ह्यांना पण एक मनात इच्छा असते की मी एवढं सगळं काम करतोय तर ह्या लोकांपुढे मला तिकीट नाही मिळालं तर हे मला नेता नाही समजणार, हा आपली इज्जत जाईल, आपल्या पक्षात काय चालत नाही असं वाटेल.
हो, नाही कष्ट पण घेतात सर, कष्ट घेतात. हो, रेकग्निशन, इज्जतच जाईल. हा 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 हा.
तर त्या ह्यानी हे लोक येऊन यांच्यावर
सर, तिकीट न मिळालं म्हणून आत्महत्या केली आहे, जाळून घेतलं, हे आमदारकीला घडलं होतं आपल्याकडे.
हो हो अगदी हो खरंय खरंय,
आता यावेळेला मला भीती वाटते की तिकीट नाही मिळालं म्हणून असे आत्मदहन करतो म्हणणारे निघणार,
काही निघणार निघू शकतात, अगदी खरंय.
आत्महत्या करणारे निघणार.
नाही तर असे लोक जेव्हा या सेकंड लाईनचे जे निवडणूक प्रभारी किंवा प्रमुख असतात त्यांच्याकडे येतात, तर ह्यांची अक्षरशः तारेवरची कसरत असते की ह्यांना पण सांभाळायचं, यांचं मॉरल डाऊन नाही होऊन द्यायचं आणि प्लस जे नेते सांगतील तर ते पण इम्प्लिमेंट करायचं. अच्छा, ह्या गोष्टी जर का नेत्यांनी आहे ना, जसं म्हणतात की क्लिअर कट एकदा डिसिजन घेतला की असं करायचंय आणि आपल्याला ह्या मार्गाने जायचंय, तर यांचं काम सोपं होईल.
मधल्या मार्गाने.
पण मधल्या माणसाचं नंबर दोनच्या नेते काय करतात, ते रेंगाळत ठेवतात, कारण की त्यांचा इंटेन्शन काय असतं, बंडखोरी सगळ्यात कमी व्हावी म्हणून शेवटच्या क्षणापर्यंत थांबा.
आज अरे आज भाजपने कुठल्या जाहीर केलाय की तीन वाजता संपणार आहे तर दोनला आम्ही एबी फॉर्म देणार.
हो, एबी फॉर्म देऊ. एक्झॅक्टली मी म्हणून म्हणतो शेवटच्या क्षणापर्यंत रेंगाळत ठेवतात. आणि मग ह्या दुसऱ्या दोन जो इम्प्लिमेंट करणारा मनुष्य असतो निवडणूक प्रमुख, तर त्याची खरोखर अगदी म्हणजे तारांबळ उडते ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये. अच्छा, हे लोक असं का करतात मी तुम्हाला ते पण सांगतो.
हे मोठे नंबर वन वाले.
नंबर वन वाले की हे जे प्रचंड मोठ्या प्रमाणात रेंगाळत ठेवायचं असतं, तर कसं असतं, समजा इच्छुक असले एका सीटसाठी दहा लोक, तर त्यातला एक समजा सिटिंग असेल जुना तर तो असेल, दुसरा गेल्या वेळेला नंबर दोनला आलेला पक्षात नवा आलेला असे असतात. बाकीचे जे लोक असतात जे इच्छुक असतात त्यांना तयारी जी करायला लागते, तर तुम्हाला माहिती आहे तयारी करण्यासाठी त्यांना बारा प्रकारचे वेगवेगळे एनओसीज घ्यायला लागतात. म्हणजे तुम्ही जर का हिरानंदानी इस्टेटमध्ये राहताय आणि तुमचा हा प्रभाग दोन नंबरचा प्रभाग आहे, तर इथलं लोकल म्युनिसिपल ऑफिस जे असतं त्यांच्याकडे जाऊन तुम्हाला एनओसी घ्यायला लागते की तुम्ही प्रॉपर्टी टॅक्स भरलाय, तुम्ही पाणीपट्टी भरली आहे.
हम्म.
तुम्हाला जाऊन एमएसईबी कडनं एनओसी घ्यायला लागते की तुमचं विजेचं बिल थकीत नाही आहे.
हो, म्हणजे इच्छुक असला तरी ह्या बारा प्रकारच्या निकषांना पूर्ती करून त्याला तयार.
तयारी मग फॉर्म भरायचा. म्हणून डिले एवढं करायचं की आयत्या वेळेला जर का त्यांनी बंडखोरी करायची ठरवली.
ओ
अच्छा, नुसतं हे आपल्या सिम ह्याच्यापुरतं सीमित नाही, इतका मूर्खपणा आहे. तुम्ही जायचं दिव्याला जा, तिकडला एनओसी आणा, तिकडे तुमचं काही नाही. तुम्ही कळव्याला जा, तिकडली एनओसी आणा. तुम्ही वागळेला जा, तिकडली एनओसी आणा.
का का तिकडली का
सगळ्या प्रभागातनं तुम्हाला एनओसी आणायला लागते.
की इथे माझं काही नाही.
हा, माझे काही महापालिकेचे ड्यूज कुठेही पेंडिंग नाहीत.
हो बापरे, हे माहित नाही. माहिती आहे का तुम्हाला तरी?
पोलीसकडे जाऊन एनओसी पोलीसकडे जाऊन एनओसी घ्यायला लागते की माझ्यावरती खटले नाहीत किंवा असले तर हे हे एवढे खटले आहेत आणि ते लावायला लागतं तुम्हाला.
माझ्यावर खटले नाही हे आहे. हो
तर असं वेगवेगळ्या प्रकारच्या एनओस्या घेऊन मग त्या तयार ठेवायच्या.
सर, पण हा एनओसी लोक महिनाभर आधी करत असतील, त्या ऐनवेळी कसे करतील
जे कसं आहे, बा जे न नवीन ज्यांना लढायची खुमखुमी येते तर त्यांना हे सगळं माहिती नसतं.
त्यांना माहित नसतं.
जे अगदी पोचलेले खिलाडी जे आहेत किंवा ज्यांनी गेल्या वेळेला अनुभव घेऊ घेतलेला आहे तर ते लोक हे सगळं तयार ठेवतात.
पोचलेले आहेत त्यांना माहित असतं.
पण आयत्या वेळेला उतरणारे, अच्छा तुम्हाला जर का रिझर्वेशन असेल कुठच्या प्रकारचं तर त्या रिझर्वेशनचं तुमचं ओरिजिनल कास्ट सर्टिफिकेट आणि त्याचं व्हेरीफाय केलेलं नवीन सर्टिफिकेट हे दोन्ही तुम्हाला घ्यायला लागतं.
हा, पण याला हा जाती. हो.
तर म्हणून हे लोक जितकं डिले करता येईल तितकं डिले करतात आणि चालू ठेवायच्या आणि शेवटच्या क्षणापर्यंत.
म्हणजे वाटाघाटी चालूच ठेवायच्या शेवटच्या दिवसापर्यंत.
हा,
पेपर पेपरवाले हे वाले काही म्हणो.
त्या चॅप्टरगिरी काय करतात ते, ज्याला द्यायचं ठरलंय त्याला कानातनं मागे सांगून ठेवतात की गपचूप राहा, तू बाकी सगळी तयारी ठेव, आयत्या वेळेला तुला आम्ही सांगू, जाऊन तुला फॉर्म भरता आला पाहिजे.
हा सर, हे खरं आहे. माया माहितीमध्ये मित्रांनो काही लोक आहेत ज्यांना सांगितलेल्या नेत्यांनी की तुला आम्ही तिकीट दिलेलं आहे, तू सगळी तयारी ठेव, पण तू इतरांसारखाच असा रडत राहा रडत राहा की काय माझं होतंय का नाही मला माहिती, अमुक तमुक वगैरे वगैरे.
दहा बरोबर बरोबर
सर याच्यापेक्षा आणखीन गमती कशा करतात, नंबर एकचा एक लीडर आहे, हां तोही मित्र आहे माझा, नंबर दोनचा आहे तोही मित्र आहे.
हम्म हम्म
नंबर एकचा जो आहे तो इथला एका विशिष्ट ठिकाणचा आमदार आहे आणि नंबर दोनचा जो आहे तो तो आता तिथला शहर शहर काय ते असतं ते अध्यक्ष आहे.
जिल्हा अध्यक्ष असेल. हा
तर नंबर एककडे लोक तिकीट मागायला जेव्हा जातात किंवा उमेदवारी, तेव्हा तो सांगतो की नंबर दोनकडे जा, तो बघतो ते सगळं.
बरोबर.
आणि नंबर दोनला सांगतो की कुणाला काय द्यायचं ते आमचं ठरलेलं आहे, तू सगळ्यांचं घे, सगळ्यांना सांग तुला तिकीट देतो, नंतर तू शिव्या खा.
हम्म बरोबर आहे. हो, तू शिवाय का खरं आहे अगदी.
<laughs>
त्यामुळे ह्या नंबर दोन वाल्यांचं खरंच म्हणजे आणि त्यांची कीव येते कधी कधी, कारण की त्यांना म्हणजे जणू
राडा झालेला आहे. आणि त्या नंबर दोनचं कसं माहितीये, तो ऑलरेडी काहीतरी असतो आणि ते त्या वरच्यांच्या जीवावर असतो, म्हणजे फडणवीस फडणवीसांचा तो आश्रित असतो, एकनाथ शिंदेचा तो काय म्हणतात त्याला मुरीद असतो आणि अजितदादांचा गुलाम असतो.
जीवावर असतो, त्यामुळे त्यांना नाराज नाही करतायत. अगदी खरं आहे, बरोबर आहे.
त्यामुळे किंवा ते तसं तिकडे पण त्यांना नाराज नाही करतायत नाही.
त्यांना नाराज नाही करतायत आणि खालच्यांना काय उत्तर द्यायचं मग,
आणि उद्या विधानसभेला दाखवतील ना ते, म्हणतील ना बघतो हा तुम्ही बोलता.
दाखवतील ते इंगा, म्हणून ते पण त्यांचा प्रॉब्लेम होतो त्याचा. तर हे असं आहे आणि याच्यामुळे मग होतं नाही.
त्यामुळे डबल ढोलकी कंपल्सरी होते.
मी तुम्हाला उदाहरण देतो, एक पक्ष आहे, आपण नाव घ्यायचं असेल तर नाव घ्यायला माझी हरकत नाही, कारण की ते आज सगळ्या मीडियामध्ये आलेलं आहे आणि त्याच पक्षातल्या लोकांनी प्रेस कॉन्फरन्सेस सुद्धा त्या विषयावर घेतल्या आहेत.
घ्या घ्या बिंदास. हा
काल भारतीय जनता पार्टी ठाण्यातल्या लोकांनी अठरा मंडळ, त्यांचे अठरा मंडळ आहेत, मंडळ म्हणजे त्यांचे वेगवेगळ्या प्रभागामधले एरियाज डिवाइड केले ठाण्या शहराचं कन्व्हिनियन्ससाठी.
प्रभागामध्ये
तर त्या अठरा मंडळ अध्यक्षांनी काल फडणवीसांना पत्र दिलंय की आम्हाला शिवसेनेबरोबर युती नकोय आणि आमची ताकद, आपली ताकद ठाण्यात लढण्याची कशी आहे हे पटवून देण्याचा त्यांनी फडणवीसांना प्रयत्न केलाय.
हम्म.
आणि तुम्ही युती करण्याचा जो तुमचा निर्णय आहे तो रिकन्सिडर करा आणि आम्हाला न्याय द्या, म्हणून त्यांनी हे दिलेलं आहे पत्र. आता त्यानंतरच हे पत्र रिलीज झाल्यानंतर संजय केळकर आणि निरंजन डावखरे हे जे इथले निवडणूक हा आणि निवडणूक हाताळतात ठाण्याची, संजय केळकर प्रमुख आहेत आणि निरंजन डावखरे पण त्याच्याशी तेवढेच इन्व्हॉल्ड आहेत, त्यांना संयोजक म्हटलंय का काय मला एक्झॅक्टली आठवत नाही, पण या दोघांची प्रेसवाल्यांसमोर अक्षरशः उत्तर देताना म्हणजे म्हणजे दाणादाण हां, हां, की आमची साधक बाधक चर्चा चालली आहे.
आमदार आहेत आहे ऍक्शन गाळ उडाली, तेधरा तिरपी तत्सम झालं. हो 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 बाधक जास्त साधक कमी.
<laughs> नंतर एक पहिली फेरी झाली आहे, लवकरच दुसऱ्या फेरीमध्ये आम्ही तुम्हाला प्रॉपर फिगर्स देण्याच्या स्थितीत असू. म्हणजे सगळं डॉज करण्याचं. अच्छा, ह्या लोकांनी का पत्र लिहिलंय फडणवीसांना? तर नाही, शेवटी कार्यकर्त्यांच्या मनात भावना असतात, त्या भावना व्यक्त करण्यासाठी त्यांना एक मंच लागतो, म्हणून हा मंच आहे आणि त्यांनी फडणवीसांना दिलेला आहे वगैरे. तर अशा प्रकारची अक्षरशः तारांबळ यांची उडते. त्या भाजपच्या रिलेशनमध्ये मी जर का शिवसेनेची तुलना केली तर मला आठवतंय एक महिन्याभरापूर्वी त्यांचा एक मेळावा झाला होता आणि तो मेळाव्याला त्याचे पूर्ण व्हिडिओ, एकनाथ शिंदेचा, त्यांची पूर्ण क्लिप मला मिळाली होती.
एकनाथचा एकनाथजींचा
ती मी बघत असताना एकनाथ शिंदेनी अगदी क्लिअरली त्या सगळ्या हजार दोन हजार लोक असतील त्या मेळाव्यात, त्यांनी सांगितलं की तुम्ही सगळे लोक जे आहात ते प्रमुख कार्यकर्ते आहात, तुम्ही जाऊन खालच्या कार्यकर्त्यांशी बोललं पाहिजे. म्हणजे त्यांनी इतकं टॅक्टफुली डॉज केलं की तुम्हा तुम्ही महत्वाची लोक आहात माझी दोन हजार, तुम्ही जाऊन कार्यकर्त्यांच्या खालच्या सगळ्यांना सांगायला पाहिजे की अशा निवडणुकींमध्ये सर्वांना खुश करता येत नाही आणि तिकीटं अतिशय मर्यादित असतात, त्यामुळे काही ठराविक लोकांना तिकीटं मिळतील, पण ज्यांना मिळणार नाहीत आपल्याकडे अनेक महामंडळं, अनेक समित्या आहेत,
सर एकनाथ शिंदेचं ते व्यावहारिक चातुर्य आहे.
तर मी तुम्हाला सगळ्यांना त्या इलेक्शन होऊन जाऊन दे, नंतर तुम्हाला अकोमोडेट करीन.
त्यातली गंमत परत अशी आहे की इतके दिवस अजून एवढी मध्ये अडीच वर्ष गेली, ती पाच वर्ष गेली, हे काय महामंडळ करत नाहीत.
नाही करत आहेत.
अरे साधे अन्नाडी मॅजिस्ट्रेट नाही करत हे लोक.
बरोबर बरोबर
आणि सगळे मिळून महामंडळ महाराष्ट्रामध्ये एकशे चव्वेचाळीस होती, आता एकशे चौसष्ट आहेत.
हम्म
त्याच्यावर तुम्ही दहा म्हटले तरी सोळाशे दोन हजार लोक ॲप्लिकेट होतात आणि इच्छुक दोन लाख आहेत.
बरोबर. नाही, आणि पार्ट्या तीन आहेत त्यातल्या पुन्हा.
<laughs> पार्ट्या हो, यांच्या पार्ट्या परत तीन आहेत. म्हणजे काही खरं नाही. हे मी परवा सर एक चांगला शब्द वापरला, तुमच्याकडे नाही वापरला, मी दुसरीकडे, की त्यातल्या त्यात एकनाथ शिंदे हे जड आहे आणि फडणवीस हे मृगजळ आहे.
तुम्हाला एक गंमत सांगतो ह्याच्या पुढे, कारण की दोन तीन विषय होते ह्याच्यामध्ये ना निगडीत जे आहेत, तर त्यामुळे काय होत आहे, कार्यकर्ते आणि मधला जो नंबर दोनचा आहे त्यांच्यातली दरी वाढत चालली आहे असं मला एक चित्र जे दिसतंय.
त्यांचा राग यांच्यावर निघतोय, कारण त्यांच्यावर काढता येत नाही.
त्यांचा राग यांच्यावर निघतोय. हा, दुसरं नंबर दोन वाल्यांची परिस्थिती कशी दुसरी पद्धतीने बिकट होते. सध्या इन्कमिंग जोरात चालू आहे सगळ्या पक्षांमध्ये, तर त्यात भारतीय जनता पार्टीने डोंबिवलीत काही लोकांना घेतले आणि परवा अगदी त्या मयूर शिंदेला ठाण्यामध्ये घेतलं.
हो,
मयूर शिंदेच्या वेळेला स्टेजवरती जिल्हा अध्यक्ष संदीप लेले, आमदार निरंजन डावखरे, कॉर्पोरेटर मला वाटतं नारायण पवार, नारायण संजय केळकर नव्हते, नारायण पवार आणि असे इतर त्यांचे मेन स्ट्रीम लोक होते.
संजय असेल,
त्यांची भाषणं झाली. आपल्या भाषणामध्ये निरंजन डावखरे म्हणाले की मयूर शिंदेच्या रेप्युटेशनबद्दल, कारण की ते गुंड आहेत आणि तडीपार होते, त्यांना शिक्षा झालेली, अशी सगळी त्यांची बॅकग्राऊंड आहे आणि त्यांना घेण्यामध्ये खूप विरोध होता भारतीय जनता पार्टी घेण्यामध्ये. तर आता हा विरोध आहे तरी पण आपल्याला घ्यायला लागतंय. तर निरंजन डावखरे त्यांच्या पद्धतीने खूप प्रयत्न करत होते. ते म्हणत होते की आपण यांना घ्यायचं ठरवलेलं आहे आणि वाल्याचा वाल्मिकी आपण होऊ हे ते दाखवून देतील आपल्याला, म्हणून त्यांनी ते प्रकरणाला एकदम इमोशनल असं हे टच द्यायचा प्रयत्न केला.
वाल्याचा वाल्मिकी.
हा सगळा भाषणबाजी चालू झाल्यानंतर निरोप आला की याला घ्यायचं नाही आणि स्थगिती दिली त्याला,
<laughs> आणि हातातले गुच्छ मागे टाकून दिले.
मागे टाकून दिले ते सगळे आणि स्थगिती दिली.
<laughs>
मग किती एम्बॅरेसमेंट या दोघांना झाली असेल.
वरच्या चीन, खालच्या चीन, मधले चीन.
आणि त्याच्यानंतर मग संदीप लेलेंना फायर फायटिंग करायला लागतंय. तर त्यांनी म्हणजे ठीक आहे, कार्यकर्ताचा प्रवेश झालाच पाहिजे अशी काही गरज नाही, मयूर शिंदे यांनी आम्हाला कबूल केले की ते इलेक्शनसाठी आमचं जोमात काम करतील, म्हणून त्यांनी आपलं सावरण्याचा खूप प्रयत्न केला. पण हे कळत होतं की त्या दोघांची बिचाराची खरंच खूप एम्बॅरेसमेंट त्या परिस्थिती झाली.
हालत खराब झाली.
तर अशी परिस्थिती पण त्यांना फेस करायला लागते.
हे नाशिकमध्ये पण किती ठिकाणी होत आहे, डोंबिवलीत झालं, स्टे मिळतोय,
डोंबिवलीत झालं. आणि ह्यात प्रॉब्लेम काय माहितीये, नाही स्टे मिळतो म्हणजे प्रॉब्लेम काय, जो मनुष्य आपला पक्ष सोडून येतो तो धोबी का घरका न घाटका म्हणतात तशी त्याची अवस्था.
इकडूनही उडाला, इकडूनही उडाला.
तिकडनं उडाला, ते जाता येत नाही बरोबर, आणि हे तर घेत नाहीत, मग काय करायचं? आणि सगळ्यात ह्याच्यामध्ये म्हणजे कार्यकर्त्यांना असं वाटतं की आपलं ऐकलं जात नाहीये. हे मधले जे लोक असतात ते मग कोणाला तरी सूचित करतात की बाबा ज्यांना ज्यांना वाटतं की ह्याचं म्हणणं आपलं म्हणणं ह्याच्या थ्रू वरती पोचलं जाईल, तर त्यांना की तुम्ही वरच्यांशी बोला वगैरे असं सगळं. तर हे सगळं असताना मुंबईमध्ये जे चाललंय त्याच्या, हे मी फक्त आपण ठाण्याचं आत्ता झालं, वेळ कमी आहे म्हणून मुंबईचं बोलत नाही, पण हे सगळीकडे आहे. तर त्यामध्ये असाच नंबर दोन लेवलचाच म्हणजे आमदार लेवल, तो त्याच्या एरियामधला इन्चार्ज आहे वगैरे एकदम. तर त्यांनी मला एकदा परवा बोलताना सांगितलं, एवढं बोलून मी माझं हे संपवतो. तो बोलला की दयानंद, तुला अगदी स्पष्ट सांगायचं जर का तर आपल्या पक्षामध्ये म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये अंतर्गत पक्षांतर्गत एस आय आर व्हायची गरज आहे. एस आय आर म्हणजे स्पेशल इंटेन्सिव्ह रिसर्च, जो मतदार याद्यांचा जो चाललेला आहे, तर तसा म्हणे आपल्या पक्षामध्ये एस आय आर करायची गरज आहे.
मतदार याद्यांचं आहे.
म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी एकदाच होऊन जाईल जे काय व्हायचं ते म्हणे.
हो, बरोबर आहे सर.
हम्म
याच्यामध्ये एक मुद्दा आपल्याला आता पुन्हा घेऊ आपण कधी, की उद्धवकडे माझे जे मित्र आहेत ते असं सांगतायत की उद्धव आणि राजचं जागा वाटप या गोष्टीवर अडलेलं आहे की आपल्या दोघांचे ते सोडा, पण ज्यांना एकनाथ शिंदे तिकीट देणार नाहीत, ज्यांना भाजप तिकीट देणार नाहीत, त्यातल्या अनेक लोकांनी ऑलरेडी राज उद्धव संजयशी बोलणं करून ठेवलेलं आहे की यांनी तिकीट दिलं तर तिकडून, नाही तर आम्ही तुमच्याकडे येऊन आम्ही निवडून येणार आहोत.
हम्म हम्म आपण शिवसेनेच्या बद्दल आणि उबाठा राज ठाकरे तिकीट वाढव या विषयावर उद्या आपण वेगळं हे करू, कारण की माझ्याकडे त्याची पण बरीच माहिती आहे.
बोले बोले ओके, धन्यवाद.
यस.